Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला उपवासाचा डोसा करून दाखवणार आहे. उपवासाचा डोसा करण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते आपण पाहूया. उपवासाचा डोसा करण्यासाठी शेंगदाणे, वरीचे तांदूळ आणि साबुदाणे रात्रभर भिजत ठेवले होते. पाव वाटी भिजत ठेवलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी भिजत ठेवलेले वरीचे तांदूळ, पाव वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये भिजत ठेवलेले साबुदाणे घालणार आहे. भिजत ठेवलेले वरीचे तांदूळ घालणार आहे. भिजत ठेवलेले शेंगदाणे घालणार आहे. 2 हिरव्या मिरच्या आणि 1 टीस्पून जिरे घालणार आहे. चवीनुसार सैंधव मीठ घालणार आहे. थोडे पाणी घालून पेस्ट बनवून घेणार आहे. उपवासाच्या डोशाचे पीठ तयार झालेले आहे. वाटीमध्ये डोशाचे पीठ काढून घेणार आहे. उपवासाच्या डोशाचे पीठ झाकण ठेवून 20 मिनिटे ठेवणार आहे. उपवासाचा डोसा करण्यासाठी तवा गरम झालेला आहे. डोशाचे पीठ गोलाकार पसरून घेणार आहे. डोशावर वरून तूप सोडणार आहे. उपवासाच्या डोशाची खालची बाजू भाजून झाल्यावर पलटी करून दुसरी बाजू भाजून घेणार आहे. डोशाला वरून तूप लावणार आहे.
उपवासाचा हा जाळीदार पोटभरीचा डोसा थंड झाल्यावर देखील चविष्ट लागतो. खमंग क्रिस्पी उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. आपण जरूर करून पहा.